हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचाड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? आम्ही पण मस्त आणि मजेत. तर काल पण आम्ही रेसिपी बनवायला गेलो होतो नदीच्या कडाला आणि आज पण जाणार आहे. तर चला आज काय रेसिपी बनवणार आहे तिथे गेल्यावर तुम्हाला समजेलच. तर चला रेसिपी बनवायला चालले मी. हां बघते बरं. हे बघा आईना आम्ही सामान घेतलेलं आहे आम्ही रेसिपी बनवण्यासाठी. तर आता इकडले एक घर आहे आमच्या दादाचं आणि त्यांचं आलं. तर ब बघते बरं दरवाजा लावला आहे का नाही, कारण की हां लावले, भीती वाटते एकतर आमच्या दादाच्या आणि त्यांचे वेडिंगचं सामान राहतं ना त्यामुळं. तर चला आता आम्ही चाललो आहे.
मम्मी टाटा कर, टाटा कर मम्मीला. बाबा चालेल सर, कसं वाटतंय सर वहिनीच्या ब्लॉकमध्ये येऊन तुम्हाला आज? काय बोल. आज अं, भाऊ उदास आहे, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो दादा किती मजा करणार आहे.
तर बघू शकता आम्ही आज पण नदीवर आलो रेसिपी बनवण्यासाठी आणि टेंट पण आणले आज आम्ही, कारण की आमचे चिकू आणि आई पण आले ना. आणि चिकूने बघा आज पहिल्यांदाच पाणी बघितले, त्याला खूपच आनंद झाले पाणी पाहून, पण भीती वाटते त्याच्यामुळे आम्ही त्याला टेंटमध्येच ठेवणार आहे. आई घेऊन बसल आणि आम्ही रेसिपी बनवून घेणार आहे. तर बघा आम्ही आज काय काय बनवणार आहे ते. दोनच रेसिपी बनवणार आहे, पण खूप छान बनवणार आहे आणि झटपट होणार आहे अशी बनवणार आहे. गावाकडं जेवढं साहित्य आहे ना, म्हणजे जेवढं भेटलं आहे ना तेवढं तेवढ्या ह्याच्यातच बनवणार आहे रेसिपी. आणि तुम्हाला भेटेलच बघायला नक्की आज आम्ही काय कोणती रेसिपी बनवणार आहे ते. तर इथं बघा आविष्कारण ते लगेच पाण्याकडे गेलेले, ते त्याने बघितले पाणी. चिकूला लय मज्जा येते. चिकू पाणी ना पाणी.
आपण टेंट लावू दादा.
तर इथं बघू शकता हा चिकून ते कसे पाण्यामध्ये खेळतात. चिकूला लय मज्जा आले आणि भरपूर पाणी आहे, खोल आहे, त्याच्यामुळे भीती वाटते नाही का त्यांना. काय आई पुढे जाऊ नको देऊ बरं का,
पाणी वाढलंय.
खोल आहे पाणी एकतर.
आविष्कारला तो सांग बरं.
आविष्कार नको ना पुढे जाऊ, काल पडला होता तुला माहिती नाही ते पाण्यामध्ये.
नाही पडलं, नाही बोलत तिकडे माझे होत.
हम्म इथं पुढं ना लय खोल पाणी, काल भाऊने इथं उडी मारले ना खाली पाय सुद्धा नाही पोचते माहिती का. खोल राहता एक तर अंदाज नाही आपल्याला या पाण्याचा नाही का.
आविष्कार चिकू आता पडला. नको नका पुढे.
हम्म. आता ना टेंट लावून घेणार आहे ती सर आणि ते, मग तुम्हाला टेंटमध्येच ठेवते.
दादा दादा
आणि आज पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, पाऊस कधी पण येऊ शकतो. आणि आम्हाला फास्ट रेसिपी पण बनवून घेणार आहे आम्ही.
पाऊस आला तर आम्ही कॉन्टॅक्ट करू होईल
<laughs> कोणाला
तुम्हाला.
<laughs> वातावरण झालं बघा ना पावसाचं, कधी पण पाऊस येऊ शक कधी पण पाऊस पाऊस येऊ शकतो नाही का. बघू शकता वातावरण कसं झालंय. रोज बारा नंतर पाऊस येतो, पण आज काय थोडंसं झालं होता, पण आता परत वातावरण झालंय. ह्या वर्षी लय लवकर पाऊस सुरू झालेला आहे. आणि इथं बघू शकता चूल मांडायचं काम चालू झालं.
प्रोग्राम चालू आहे चुल मांडायचा.
हां
जर शिकायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खाली आम्ही नंबर टाकतो, सबस्क्राईब करा.
मामी
आले तर दिसते हो.
आविष्कार
<laughs>
ते जाईल तिकडं प- हे नाका पाणी गेलं का बसलं खोकत.
काल तिकडे चुली चुलीचे होते ना आपले दगड,
अय दगड्या,
इथंच घेऊ आज.
इथंच घ्यायचं.
ऐकतच नाही.
लोकेशन चेंज केलं का आज?
आज लोकेशन चेंज.
तुम्हाला येते हो चूल मांडता?
चल रे, हाय टेंट लावून घे, चल पहिले.
चला आता वहिनी आम्ही टेंट बांधतो.
हम्म.
आमचं शूट घे.
टेंट बघा कसा बांधायचा असतो काही नाही.
चिकू इकडे आहे बा.
ठीक आहे.
दीदी दीदी आले काय मदतीला?
आज घेतले.
चिकू चिकू सग हम्म.
तिथे
तर भाऊ आणि सर आमचे टेंट बांधतात ते, कारण की चिकून ते पाण्यामध्ये जातात ना, खोल पाणी राहतं, भीती वाटते, त्यामुळं टेंट पण आणलेलं आहे. हे आमच्या मामाचं त्यांचं टेंट आहे, त्यांच्याकडं भरपूर टेंट आहे. ते
तिकडे घ्यायचं का इथं?
एक टेंट घेऊन आले, सकाळी गेले होते भंडारदरला, तिकडून घेऊन आले ते एक टेंट. मग आता हा टेंट बांधतात तिथे आणि चिकूला आणि आविष्कारला आणि त्यांना त्याच्यातच ठेवणार आहे.
हा
मग आम्ही रेसिपी बनवून घेऊ, कारण पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. लवकर बनवून लवकर घरीच निघून जाऊ आम्ही.
आमच्या इथे हे झाड थांब ना.
थांब ते थांब.
ते तो- तो ते. हिला लय माहिती.
तुला माहिती आहे का दीदी?
मग
मग
अरे वा, हुशार आहे पोर.
मग आम्ही तिकडे लावायचोय ना.
लावलं तिथे.
लागत बघून राहा फक्त.
पडशील बाळा.
तिकडे ना टेंट वर नको जाऊ, इथं थांब. बघून राहा.
हे हे वरून घेऊ घे.
हम्म.
आपण राहायचं
हा बघून राहतो.
ठीक आहे इकडे.
टेंट जा आता, हे टेंट झाला का व्यवस्थित करून मला त्याच्यात टाकून द्या त्याला. त्याने पाणी पाहिलं तो कशाचं राहते याच्यामध्ये टेंटमध्ये.
जाळी लावली होती.
चेक करून आणलं.
तुम्हाला माहिती आहे का या टेंटचं?
आता बघितलं आम्ही तिथे.
आम्ही तिथं लावला होता.
ते लावून बघितलं, चेक बिक केलं.
कधी तिथे लावलं होतं का?
हा,
मी नाही अजून हे टेंट पिंट काही लावेल.
मी नाही कधी बघितलं टेंट.
मामा त्यांच्याकडे बरेच आहेत टेंट ना.
हो, मी आलो की खाली जा, आपण जा या टेंट बिन झाले बघ.
किती आहेत का दीदी तुमच्याकडे टेंट?
मला नाही माहिती.
पण बरेच आहेत ना.
हा काय
त्या दिवशी आम्ही आलो होतो तेव्हा हे काढून ठेवलं होतं टेंट त्यांनी.
तो ते टाक वाटलं टाकलं तर त्या टाकून दे.
हां हां
तेच ना, म्हणून मी चटई घेऊन आली.
तिथं बरोबर आयडिया केली.
आई
हां तरी मला म्हणत होते चटई घे नाही का खाली आतरायला.
हे ना दादा
ती पाऊस आला तरी काय टेन्शन नाही.
कोरोनाच्या वेळेस चकुलीला ठेवला होता टेंट मध्येच.
हा, कोविडला कोविड होईल.
<laughs> तिला कोरोना पॉझिटिव्ह आली होती ना तेव्हा तिला टेंट मध्येच ठेवला होता त्यांनी.
तिचं नावच व्हायरस पडून गेलाय.
<laughs>
ओके ना.
होतं ना इथं खाली ते कसं लावायचं?
अरे वा, चिकू कुठे आहे? चिकू <laughs> छान आहे का? छान आहे का? <laughs> वॉटरप्रूफ आहे का हो?
हा
अरे वा, टेंट किती छान आहे ना चिकू, छान आहे का? <laughs> घरासारखं वाटतंय त्याला.
खिडकी दुसऱ्या टेंटला खिडक्या होत्या पण याला नाही आहे ना, खिडक्या नाही याला.
हा
खिडकी नाही याला, दुसऱ्याला आहेत का?
खिडकी दुसऱ्या आणलं होते पण ते एकदम छोटे होते, याच्यापेक्षा लय छोटे होतात ते.
हो का? हाच मोठा होता का?
हा याच्यापेक्षा नाही का इतू
कसं आहे ते सांगितलं का मासे बनवले ते आता
या बघ दादा, ए दादा इतू
नाही सांगितलं अजून, नंतर सांगणार आहे.
तिथं हे दाखव, टेंट लावतो दाखव.
नो
हे राहू दे ना इकडं.
तिकडे ना समोर ना आज जा जा त्या माणूस दाखव.
या
जा टेंट मध्ये बसा आता तुम्ही.
दादा हे घ्या लावायला.
ए ए लावून घेऊ का? लावून घेऊ ठीक.
दादा हे लावा आता.
हा कसं लावायचं?
कुठे लावता ते?
हे असं त्याच्यावरती हे करायचं असं त्याच्यावरती.
हा
काय करते ते?
हे असं ना, याला आता हे हे ना याला हे लावायचं खाद्य, माशांना खाद्य गोळा करून घेतला.
हम्म.
गोळा
त्याचा गोळा आहे त्या.
हा ते आता पा पीठ नाही पण पावाचंच हे केलं.
हम्म.
हे आविष्कार बाळा थोडा पाव दे रे अजून.
<laughs> कोणाला मग का खाऊ घातला होता आविष्कारला?
धरा पाव पण घेऊन आले.
हे तुकडा पण खाद्य पहिलं टाकून घेतो.
टाकलं होतं
मातीमध्ये मिक्स करायचं हे.
काय अहो त्या दिवशी तसेच आले ते आविष्कारने तेवढं पाव टाकला होता.
हे नाही ते ते छोटे मासे झाले आपल्याला, बडा बडा बडी मछली पकडली आपण.
हा का?
हा
बहुत दूर फेक दो.
आपण इथं जवळ लागतील का तेवढले मोठे मासे? लांब टाकावं लागेल गळण. हा कसं फेकायचं राहते ते तुम्हाला माहिती आहे का?
थोडस पाण्यात जायचं आणि मग लांब फेकायचं.
हा याला हे वजन टाकायला लागलं याला काहीतरी.
का हो? तुम्ही लावलं का?
मी चालले तिकडे.
त्याने बघ हो आई त्या पोर
त्याला ना बारीक
ते दगड बांधले का हो तुम्ही?
ए अरे ये नाही येणार, पाव निघून जातोय.
बस हे पाव मी गोळी केली पावाची बारीक.
कशी
काय करते तर
ते याला ना वजन टाकलं ना, म्हणजे गळ तर खाली गेलं.
ते आहे. कोणता मासा लागणार आहे
आमची इच्छा आहे चिलापी.
इथं? असेल का नदीमध्ये चिलापी मासा? मोठे मासे राहते ते.
आता हा चिलापी आहे याच्यात रावस आहे, फिनिश मासे आहे.
हा का? बघू बरं तुमच्या गळाला कोणता मासा लागत आहे.
आमच्या गावाला हा मासा
<laughs> चिक्या लय वैताग देतो इथं.
त्याला खाली ते खाली गेले त्याच्यामुळे हे वर असते का वर
हम्म. तुम्ही यारच खोळ काढलं, पहिला रेसिपी बनवून घेतली असते आपण.
लागला तर.
त्याचंच बनवून टाकायचं का कालवण?
हा आता मासे कुठे आहेत आपल्याकडे, आहेत का?
मासे नाही ना आपल्याकडं.
मग मासे बनवायचे, मासे
हम्म. आता मासे पकडल्याशिवाय मासे फ्राय नाही करता येणार आपल्याला. मोठा मासा लागला पाहिजे तुमच्या गळाला. नको त्याने गळ लावला तिकडं. काय चाललंय एवढा वेळ?
चालू आहे सेटअप.
दगड लावला काय? हा जड वजन पाहिजे ना, गळ खाली गेला पाहिजे नाही का? थोडं लांब टाका म्हणजे मग
आता मासे मोकळं करतो,
उतू पाण्यात नाही, असं खोल पाण्यामध्ये टाकावं लागेल ना.
पाणी टाकतोय.
तुम्ही याच्या आधी कधी मासे पकडलेत का असे गळ लावून?
हो खूप खूप खूप. हो, नोकरी लागायच्या आधी हेच काम केलं आम्ही.
हा का? मी तर कधीच नाही असं मासं पकडलेले.
दोन्ही पीठ आणलं पाहिजे.
हे बघ रे, हे बघ असं दगड लावायचा.
त्या बाई त्यांनी तसं लावलंय, गळाला लावायचं आहो.
पुढं टाकलं तरी येते येतो येतोय डायरेक्ट मांस लागतोय दादा, डायरेक्ट मांस लागतोय
हम्म
मोठा का छोटा?
डायरेक्ट मोठा.
खरं आता लागला होता का?
हा माया लागला होता
आता बघा सरांनी गळ टाकलेलं आहे. बघू आता केवढा मोठा मासा येतोय आपल्याला.
खायला
गा आपल्या गळाला किती मोठा मासा येतोय बघू.
म्हणजे खोला टाका लागेल.
हम्म मग
खोलत नाही, वरच्यावर लागतोय दादा.
वरच्यावर लागतोय, आताच लागला होता.
लागला होता? केवढं लागला होता?
इतकं रे मी बघितलं ना, एवढा एवढा का एवढं नाही मोठं राहत ते.
आणि इथं सर बघा मासे पकडतात ती, आणि इकडे बघा चिकू आणि आई तिकडे काय करतात ती, पाण्यामध्ये खेळ सुटले ती.
तू आण ना ए पीस आण ना.
आई पाणी खोल असेल. चिकू बघा पाण्यामध्ये कसं खेळतोय, त्याला खूप मजा आले. त्याला पहिल्यांदाच आणलं अजून नदीवर आम्ही, आणि आणत पण नाही इकडे कारण खोल पाणी असतं, पोरांना काही खेळता खेळता पुढं पुढं जात राहतं ते.
वाच वाजता जरा कमी राहत.
आई राहिले तिथे उभी, त्याच्याकडं लक्ष देते त्याला. आता आई वरती आणि टेंटमध्ये ठेवून दे त्याला आता.
गळाला पाव लावले होते आणि ते पाव पाव घेतला का ना,
कोणाच लागला आता
धरा धरा आधी.
गळाला काही मासा लागला नाही.
ए ये पतंग. आला आला आला.
आला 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 कुठं आला आला. मासे भरपूर आहेत बरं काय ना पण नदीमध्ये. हम्म दोरी का बरं तिकडे बांधले तुम्ही इकडं?
ए आला आला आला.
मामी उचला बरं, चला बाजार फ्लोअर करणार दाखवणार तुम्हाला.
तर इथं बघू शकता खाली पॉवर हाऊस चालू झालेलं आहे. कोदनीकडं पॉवर हाऊस आहे, डॉन्सन कंपनी म्हणून असं. खाली वीज निर्मिती होते का हो इकडं?
हो
वीज निर्मितीच होते ना? हां, वीज निर्मिती प्रकल्प आहे. तर कधी कधी चार नंतर पॉवर हाऊस चालू करतात, पण आज लवकरच चालू केले त्यांनी.
दे ना पटकन अगं तसं नाही का ना, मी आणतो बाहेर.
तीन का साडेतीन वाजले ते आता, तर त्यांनी लवकरच पा पॉवर हाऊस चालू केलेलं आहे.
हा दे दे.
तर इथं बघू शकता पाणी कसं खाली खाली चालू आहे. आम्ही आलो होतो तेव्हा पार इकडं ओलं दिसते ना तिथपर्यंत होतं, तर आता बरंचसं पाणी खाली गेले.
तू काय लावलंय?
तर बघू शकता तिकडे पण जाणार आहे, पण तिकडे काही कुणाला एंट्री नाही आहे. आमचे दादा तिथेच कामाला होते ना, तर मग दादाची ओळख पण आहे. एक दिवस नक्की जाईल आणि तुम्हाला पण दाखवल पॉवर हाऊस कसं आहे तिथलं. ओ तिथं गळ लावला बरं का,
हे हायचं मागा.
मासा यायचा नाही तर.
हे मागा इकडं कसं काय आला?
माशाने इकडे आलं तर ना, इकडे मासे घेऊन आला.
मी तिकडे टाकला होता.
या काय?
व गळाला मासा लागेल बर का.
हा ठीक आहे.
शूट घे.
हे ब्लेड दिसते.
तर सर मी एवढे तळून घेते मासे, नंतर मग तुम्ही तळा बाकी. फ्राय केलेले मस्त छान असं खातो. चिकूला पण आवडले तुला? अरे वा छान आहे ना चिकू? चिकू असं वरती कर, वरती कर. अरे रे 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 छान आहे ना. अरे वा वा वा, बघितलं का कसं केलं त्याने? आज केले नदीवर फिश फ्राय, खूप छान झाले ती. आमचं चिकू पण खातो इकडे बघा. ए काटे असेल पिल्या, मी खाऊ घालते. तिखट पण खातो आमचं चिकू. काय रे
इकडे बघा मामी काय करताय. मामी काय करताय सांगा ना. दूर लागला का? ए पोरी काय करते?
पाणी आण.
मला माहिती आहे, जाम वाटाडलं दादा.
बाई
ओके, विशेष विशेष होता त्यांचं.
इकडे हे कोण खेळतंय?
दोघी सारख्या दिसतात. काय झालं असं?
वेगळं स्माईल.
सकाळी आम्हालाच नव्हता माहिती यायचंय.
हा बघ बरं.
रंदा स्पेशल सीता चहा.
सीताच्या.
घे, कोणाला घ्यायचं
रंदा स्पेशल सीता चहा.
घे ना. कसं झालं पाय चुलीवरचा चहा वेगळं.
गरम. ओंकार घे, तुला घे. थांब जरा होऊ दे ते हॉट. डॉक्टरांना विचार.
नाही नाही, तुम्हाला कसा त्रास आहे पोरींचा?
थांब जरा, तिला भरून दिलं त्या काकीने. चल.
थोडं कमी.
हा, कमी कर. गुळाचं.
याला चहा ठेव.